कसं दिसतंय वातावरण? पाऊस आहे पाऊस. कसलं बघा पाणी, तळ गच्च भरलंय. कसं दिसतंय तळ तुम्हाला दावते बघा मी आज. म्हणलं आज तुमच्यासाठी तळ्यापाशी जाऊया आपण आणि पाऊस किती पडलाय आणि किती नाही ही तुम्हाला दावूया म्हणून बघा मी आले बघा आज तळ्याकड. चालत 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 म्हणलं जरा काहीतरी वेगळं दावावं तुम्हाला. हे कसं दिसतंय पाणी बघा आमच्या बसलं तळ्यातलं पाणी. बांडोबाचं तळ म्हणते ती बघा ह्याला. कसं आहे पाणी, जिकडं फिराल तिकडं पाणीच पाणी. हो का, हो का, मी नुसती फिरते बघा, एका जागेला उभा नुसती फिरते बघा. कशी पाणी दिसतंय, कसं आहे पाणी नुसतं बघा. इकडून तर कसं पाणी दिसतंय, एवढंच आहे बघा पाणी, पण भरपूर पाणी आहे बरं का. कसं दिसतंय लांब पर्यंत पाणी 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 पाणी, नुसतं पाणीच बघायचं आणि पोट भरायचं. काय करायचं, लय भारी वाटतंय राव पाणी बघायला. कसं वाटतंय तुम्हाला पाणी सांगा बरं. हा, तुमच्याकडे पाऊस पडलाय का नाही? आमच्याकडे अजून आम्हाला वाटतंय की पाऊस पडावा, कारण एवढं पाणी पुरत नाही बघा. काय करायचं, उन्हाळा पडतोय कडक झार, मग एवढ्याशा पावसानं आणि एवढ्याशा पाण्यानं काय होतं या, काय सकट होत नाही, वैताग आला या, हाय का नाही? बघा ही चिकुल अजून बघा चिकुलच आहे. कसं आहे पाण्यात चिकुल, बघा चिकुलच आहे सगळं. हा पाऊस रात्री झालाय बघा, टिपी टिपी उगा रिमझिम रिमझिम, मोठा पाऊस झाला नाही बघा, पण बरा झाला म्हणायचं आपलं. रानाला वल तेवढीच, काय करायचं. बघा इकडं, बघा इकडलं वाटाच्या कडच बघा पाणी, बघा ही जवळच पाणी आहे का नाही पाणी. तुम्हाला दावती जवळ जाऊन पाणी मी आज. हो का, कशा पाणी वाहून वाहून भेगा पडलेल्या हो का रानाला, कसं पाणी वळून गेले. म्हणजे ती दंड करते ती का नाही आपण शेतात, तसं पाणी दंड पडले पडलंय. कसं पडलंय बघा, कसं दंड पडले मनाने, कारण पाण्याचं ते हे असतंय ना, पाणी एकदमच गोळा होऊन येतंय का नाही, त्या पाण्याचा हुंबाडा बसत नाही. हो का, कसं आहे बघा, काळ्या रावण्या अशा भेगा पडते बघा. कसं आहे, कसं ते दंड केले म्हणजे आपल्या दंड करायचं म्हणजे जोर येतंय, पण पाणी स्वतः दंड करून जातंय बघा. दगड धोंड आमच्याकडे कशी आहे बघा, कसे आहे पाणी. मी तर मध्ये गेले की मला वाटतंय पाण्यात मातीत घुसतीये का काम, असं झालंय बघा. मला आता उठीच पैसे जवळ जाऊन बघा हे कसं भेगा पडले बघा, कसं आहे नुसतं, कसं दिलंय.
बघा हे दगडन हिन ह्याच्यावर माती टाकलेली आहे बघा. गावात आता थोडं थोडं हिरवंगार झाले बघा. अशी शेरड गोड हिंडते ती, पण एवढ्या गवताने काय पोट भरते ती? बघा ही काटरिंगणी, ला काटरिंगणी म्हणते ती बघा. हो का, ही तळ्यापाशी आली आहे बघा मी. दिसतंय का तळ आता? आता दिसत असेल आहे का नाही तुम्हाला तळ? मोठं लाट निसतं. कसं दिसतंय तळ? हो का, ही जवळ आले बघा तळ्यापाशी मी. मी तळ्यात तुम्हाला पाण्यात हात घालून दावते. हो अर मी घुसणार आहे, मला माहिती होतं, कारण माती आहे इथं. हो का, पाणीच पाणी, लय भारी वाटतंय राव. कसं आहे पाणी? लय भारी पाणी आहे बघा, लयच भारी पाणी वाटतंय. नुसतं पाण्यापाशी बघूनच पोट भरतंय. का करायचं, लाईटी गेल्या ती वैताग आलं या. कापड धुवाय यावं म्हणलं, पण अजून म्हणलं जरा थांबावं, जनावर घालवल्याशिवाय काम येत नाही दुसरं करायला हो. आणि ह्यांनी गेले रे बघा पोरं घालवाय शाळेत, त्यामुळं म्हणलं बसावं आता, पाणी तरी आपण बघून यावं किती वाढलंय किती नाही, हाय का नाही? हा बघा बरं, आमच्याकडे कसं ते समुद्र समुद्र बघायला जाते तिकडे माणसं, तिकडं भारी वाटतं बघा, नदी आहे दिसते. तसं आमचे हे तळ भरलं का नाही, नदी असल्यावर वाटतंय, वाटतंय का नाही तुम्हाला सांगा बरं कमेंटमध्ये. किती पाणी आहे बघा बरं. तुम्हाला वाटत असेल वर नुसतं आहे, खाली का नाही ती JCBनं खड्डा खांदल्यात आहे, त्यामुळे ज्यादाच पाणी आहे बघा. डबरी आहे ती आतनं, लय डबरी आहे ती बघा, मोठी लाट डबरी आहे. काय करायचं, हे डबऱ्यातनी पाणी जरा ज्यादा साठतं, त्यामुळं तळ पूर्णपणे भरत आलेलं आहे. तरी बी माणसाला वाटतंय सांडीतनं पाणी निघावं. आता निघतंय कवा आणि कवा नाही ह्याची वाट बघत बसलोय बघा आम्ही, कारण निघण्याची वाट बघतो या. आणि ह्यांनी आलेला असेल असं वाटतंय मला अंदाज. अहो का आलेलाच आहे तर एवढ्या लांबनं दिसताय ते का तुम्हाला सांगा त्या कमेंटमध्ये मला. चला आता जाऊया आपण हळूहळू घरी. आणि तुम्हाला तळ दाखवायसाठी आलतं. आणि कसं आहे तुमच्याकडे किती पाऊस पडला आणि किती नाही ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर पाऊस भला मोठा पडलाय बघा, लय भारी वाटतंय बघा. आणि ह्यांनी आलेला आहे गाडीत ताणतच आलेलं आहे बघा. आज टाईट कपडे घातलेली हो, आज जरा मी चांगले कपडे घालतो म्हणलं. का करायचं ती पावसानं जरा वाळली नाही ती कापडं, मग घातली रे बघा कापडं चांगले. बघा गाडी कशी आले ताणवत. हे आमच्या तळ्याकडचा रस्ता, तळ्यावरनं. दमाना दमाना चालवा.
हा, ही हाय आपली घसरटी. कशी गाडी ताणत आले रे, कसं चालते रे. Stop, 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 stop.
तर मित्रांनो, आपला तलाव गच्च भरलेला आहे बघा, लय भारी दिसतोय आता इतका सीन. 80% तलाव भरलेला आहे, आता फक्त 20%. आता ही रस्ता आहे का, या रस्त्यापासून इथं सांड आहे बघा, म्हणजे हे पाणी पडतं बाहेर. ही तलाव आता पूर्ण क्षमतेनं भरणार आहे. आज मात्र ढग पळायला लागली. तर आज मला वाटतं मुंबईला पाऊस चालू झालेला आहे. आमच्याकडं कुठं तर केसावनी ठेंब पडतोय बघा. खरंच पाऊस पाहिजे, पावसाशिवाय आहे काय?
नाही नाही.
आणि आज आम्हाला पाणी नाही घरी धुणं धुयाला, तर आता या तलावात धुवायला मजा आहे बघा.
तळ्यालाच यावं लागतंय बघा.
आणि आम्ही आता तळ्यात पवणार आहे, पवणार.
आता नाही.
आता नाही.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. आणि आता गच जरी भरलं ना तरी येईल पवायला.
होय, होय.
लय भारी पवायला. मला पवाय येत नाही बघा.
येत नाही?
पिंडा बांधायचा मागं,
हो.
भोपळा बांधायचा आणि पवाय शिकायचं.
होय. मला शिकवता का पवाय?
होय होय, शिकवतो की.
माझ्या एवढा वजा एवढा भोपळा आणावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, त्याला काय नसतंय.
मग केवढा भोपळा? 1 किलो भरा.
लाकूड मोठं लाकूड असेल ती बुडत नसतंय, पण हा भोपळा बुडत नसतोय.
हा,
पण आणि ती गव्हाचा ती हे आहे का पेंडी बांधलेली, ती बिन चांगलं असते.
डरम डरम. गव्हाची पेंडी?
हा, त्यानं बुडत नसते.
बघा इकडं बाजूला पाणी साठले बघा, सांडीत म्हणते ते आमच्या इकडं. कसं पाणी साठले.
कालच्यानी पाऊसच आहे बघा.
अहो तर रात्री पाऊस लय मोठा नव्हता.
अजून पाऊस नव्हता.
मित्रांनो, आमची जोडी कशी दिसते सांगा कमेंट मध्ये नक्की.
आज बघा पांढरी शर्ट, हे पांढरा पॅन्ट आणि घातलाय.
हा. गुलाबी शर्ट.
का माहिती आहे का, घरी पाणीच नव्हतं.
त्यामुळं
म्हणून म्हणलं आता जुनी घालण्यापेक्षा तर नवीन एक दिवस तर नवीन ह्याची हौस पाहिजे.
नवीनच घातलेली परवा. आम्ही अजूनच घातली बघा, दररोजचीच आपली साडी आहे ही.
तुला कपाट भरले पण तुला
घालू वाटत नाही हो मला, बोना करू वाटत नाही कापडाला. कुठं जाता येता चांगली नवीन कापड घालून जायची.
तर मित्रांनो, काळ कुठं असा आबाळ भरलेला आहे.
तरी पण पळतोय बघा आबाळ आमच्याकडलं. बघा कसं आबाळ.
बघा ही ह्या कोपऱ्यापासून जवळजवळ त्या कोपऱ्यापासून
मी आता धावून आली.
आले का?
होय होय.
जकडं बघल तकडं सगळं
पाणीच पाणी.
एकदम भारी, नुसतं पाणीच पाणी पाणी.
पाणी.
पाण्याला जीवन म्हणतात रा. पाण्याला जीवन म्हणतात रा. कशी गाडी येते आपल्या सुद्धा गाडी येते बघा. जुनी स्प्लेंडर गाडी आहे, स्प्लेंडर.
आय मला बसवून न्या घ्यावा.
हा?
न्या घे मला बसवून.
बस की मग.
हा, मी बसते दमा.
दमान बस ना पडशील.
नाही नाही, बसवा. हा, चालू करा आधी.
तुला काय वाटतं मला चालवता येत नाही?
हा. थांबा, मी बसते.
आली का मला?
मला मोबाईल कसा धरू मी असं धर.
मोबाईल काय धरा येतो?
हा, बसली आहे, चालली बघा आता गाडीवर मी.
तर मित्रांनो, मी गाडी एक नंबर चालवतोय ना, सांगा बरं.
हा, सांगा बरं.
एकदम गाडी भारी चालवतो.
होय होय.
हा, गाडी मला एक नंबर चालवायची.
होय होय.
यांना काय वाटतं हे गाडी चालवत नाही. आता कधी तर पन्नास घेऊ कुत्रा आडवा आलं.